कोरवली गावाला दोघा भावाकडून ट्रॅक्टरद्वारे मोफत पाणी पुरवठा. स्वतःचा सहा एकर ऊस जळू दिला, मात्र गावकऱ्यांचे पाणी बंद होऊ दिले नाही. पाणी टंचाईचा सामना करणार कोरवली ग्रामस्थांना मदतीचा हात देण्यासाठी वाळे कुटुंबीय पुढे आले आहे. वाळे कुटुंबियाच्या वतीने मोफत टँकरद्वारे गावाची तहान भागवली जात आहे. मोहोळ तालुक्यातील अनेक गावात दुष्काळामुळे भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. मोहोळ तालुक्यातील कोरवली येथे पाणी टंचाईची खूपच समस्या निर्माण झाल्याने गावातील नागरिकांना व महिलांना हंडाभर पाण्यासाठी रानोमाळ भटकावे लागत आहे. गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या बोरवेल आणि विहिरी कोरड्या पडल्याने गावात पाणी समस्या निर्माण झाली होती. पाण्यासाठी गावातील नागरिकांना व महिलांना पहाटेपासूनच रांगा लावावी लागत होती. गावातील नागरिकांना व जनावरांना पिण्याचे पाणी उपलब्ध करताना मोठी कसरत करावी लागत होती. मिळेल तेथून पाणी आणून गावकऱ्यांना तहान भागवावी लागत होती. हीच गैरसोय लक्षात घेऊन गावातील पाणी टंचाईची धग कमी करण्याचा प्रयत्न म्हणून ग्रामपंचायत सदस्य महासिद्ध वाळे व त्यांचे बंधू धनंजय वाळे या बंधूंनी कै अमोगसिद्ध वाळे व कै श्रीशैल वाळे यांच्या स्मरणार्थ स्वतःच्या बोरवेल व विहिरीतून मोफत ट्रॅक्टरद्वारे पाणी पुरवठा गावात सुरू केला आहे. यामुळे गावकऱ्यांना मोठा दिलासा आहे. साधारण पाच हजार लोकसंख्या असलेल्या कोरवली पाणीपुरवठा करणारी विहीर बोरवेल कोरडी पडल्याने सध्या पाणीपुरवठ्याची पुरवठ्याची कोणतीही व्यवस्था नाही. अशा परिस्थितीत वाळे कुटुंबीय सामाजिक बांधिलकी म्हणून स्वतःचे सहा एकर ऊस क्षेत्र सोडून सामाजिक बांधिलकी जोपासत सहा एकर ऊसची शेती बंद करून गावाची तहान भागवण्यासाठी मोफत ट्रॅक्टरद्वारे पाणीपुरवठा सुरू केला आहे. अशा प्रकारे आजच्या दुष्काळी परिस्थितीत गावाला जलदूत म्हणून धावून आलेले त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यात गावातील तरुण तानाजी ढिगे आणि अमोगसिद्ध कोळी हे मोफत ट्रॅक्टर चालवून त्यांना सहकार्य करत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.